प्राचार्य पी बी पाटील यांच्या त्र्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं आज ललित कला आणि नाट्य तंत्र शिक्षण महाविद्यालयाच्या वतीनं शांतिनिकेतनमध्ये लोकरंगभूमी रंगमंचावर लोकगीत स्पर्धा पारंपरिक पद्धतीनं आणि उत्साही वातावरणात पार पडली. सदर स्पर्धेत म्युझिक वॉरियर्स पाटण या संघानं प्रथम, बालाजी माध्यमिक विद्यालय इचलकरंजी यांनी द्वितीय, तर अवघड खान ओविकार मंडळ वाशी या संघानं तृतीय क्रमांक पटकावला. यामध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सांगली, घोड गिरीसिद्ध ओविकार मंडळ तळसंदे, काशीलिंग बिरदेव ओविकार मंडळ पेठ आणि गजर कलानगरीचा कोल्हापूर या संघांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आली आहेत. पाहूया.
शेतीवाडी घरदार तार पोराच्या नावाने लिवलंय र, लिवलंय र, लिवलंय र. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिले. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिले. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं. म्हणून आई वडील जर जवळ असतील तर त्या आई वडिलाची किंमत आपल्याला कदापि कळणार नाही.
हा हा बरोबर आहे.
आपल्यातून माणूस निघून जाईल तेव्हा आपली आई वडिलाची किंमत आपल्याला कळेल. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचा सांभाळ करा. का मायबाप सोडून कुंभाराने मांडलं उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला भले माझ्या लिंबाने आणि ताप मार जाडून देव ढोल सोडून. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो. काम क्रोध विंचू चावला, तम घामांगासिया, त्याने माझा प्राण चालिला. अग, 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 अग. विंचू.
पहा कधी नवला शिवावतारी तुझी पार्वती ओ बाय. या हे देवाधिपती, कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन, त्या खंडोबाची कारभारीन, हे झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
पी बी पाटील साहेबांना नव्या गाव परिवर्तक आणि माझ्या मुलांना एकोणीसशे अठ्ठावन्न साली सरांनी संस्थेची स्थापना केली. शांतिनिकेतन संस्थेमुळे गोरगरिबांना भाकरी मिळाली. अहो बापाच्या माघारी मुलाने घेतली जबाबदारी. गौतम भाऊ पाटलाने ते झाले गरिबांचे कैवारी. सरांच्या त्या नव्या जयंतीनिमित्त ठेवली स्पर्धा लोकगीत. अभिवादन करून सरांना सुरुवात करू धनगरी गीत.
लख पडला प्रकाश दिवठा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवठा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ओ मीपणाचा दिवा.
अशी नारदाची वाणी देवाच्या.
भावी वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असंच या संघाला सातव्या प्रत्यक्ष हातात घेतल्यानंतर तुम्हाला समजलेलं आहे, समजणार आहे की इथं सगळं चांगलं आहे. सगळ्या कलाकारांना या संघाला पाचव्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे.